मुळं हळूहळू आपण त्यात सुधारणा केली पाहिजे.
मग सुरुवातीचा पार्ट काय, जसं तुम्ही गांडूळ खत त्यामध्ये वापरलंय ना, त्याचं प्रमाण योग्य वेळी योग्य तेवढं वापरणं गरजेचं आहे.
हो
लावताना, बाळबांधणी करताना, मोठी बांधणी करताना, आणि प्रत्येक पाण्यावर जीवामृत देणं गरजेचं आहे.
हो हा
फवारणीसाठी पण जीवामृत तुम्ही वापरू शकता. या नैसर्गिक शेतीमध्ये हे तीन उपाय.
हो.
कीड समजा आली, समजा खोडकीड येत असेल तर तुम्ही दशपर्णीचा आळवणी करा. पान खाणाऱ्या अळी येत असेल तर त्याची फवारणी करा. हे 2 ते 3 ट्रिक जर वापरले तर त्या पानाची प्रतिकारशक्ती, त्या ऊसाच्या रोपाची प्रतिकारशक्ती वाढण्यामध्ये तुम्हाला मदत होईल.
घरात काढून
जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढेल, पाचट कुजवणारे जीवाणू त्यात सोडले तर सेंद्रिय खत निर्मिती त्यामध्ये तयार होईल.
घरात जाऊन काढून आणलं. काय झालं?
जीवामृत प्रत्येक पाण्याला शेतीला देणं गरजेचं आहे का, तर 100% आहे. त्यामुळे गोमूत्र साठवून प्रत्येकानं आपल्या शेतीला जीवामृत देणं गरजेचं आहे.
पाल्याची कुट्टी केली खोडव्यासाठी, काय खोडवा टाकला, मग त्यात ही हुमणे झाली जास्त.
हां, हुमणीसाठी तुम्हाला जैविक पद्धतीनं मेटारायझिम नावाचा एक जीवाणू येतो, जे कारखान्यातर्फे कृषी विभागामार्फत दिला जातो. मेटारायझिम BVM पण एक असते किंवा मेटारायझिम प्लेन पण असतं. ते जैविक खतांचा वापर त्यामध्ये पाण्याद्वारे केला, म्हणजे 200 लिटरच्या ड्रममध्ये एक बाटली आणून टाकायची, त्यामध्ये गूळ टाकायचा 2 किलो, ढवळायचं चांगलं, एक 5-7 दिवस ठेवून ते पाटपाण्यावर सोडून द्यायचं. तो जो जीवाणू मेटारायझिमचा जीवाणू आहे ना, तो हुमणीच्या शरीरात जे काय असतं त्याच्यावरतीच जगतो, अन्नद्रव्य त्याला मारतो. म्हणजे हुमणी होऊ नये म्हणून हे औषध सोडणं, जैविक खतं सोडणं गरजेचं आहे. त्यामुळे हुमणी होणारच नाही. पाला ठेवला म्हणून हुमणी होते असा भाग नाही. तो पाला जर वेळेत कुजवला तरी काय प्रॉब्लेम येत नाही लगेच.
हं. तुम्ही म्हणताय तसं की तो प्रयोग आता बघितलं तर आमच्या कासेगावच्या पश्चिम भागाला जिथं पाला ठेवला नाही काय नाही तिथं सुद्धा उमणी झाली, आणि जिथं पाला ठेवलाय तिथं उमणी नाही झाली.
हम्म.
आता मी 90 सालापासून आम्ही पाला पेटवत नाही.
बरोबर.
मग त्याचं खाद्य उमणीचं काय आहे की मुळं असेल, पाला असेल, माती असेल, तेच खातं ते हुमणी. मग त्याला काय झालं आमच्यात म्हणजे कमी प्रमाणात एक 10%च हुमणी झाली का, त्याचा कालावधी, त्याचं जीवनक्रम किती आहे हुमणीचा, आयुष्य किती मर्यादा हुमणीची, साधारण एक 2-3 महिन्याच्या कालावधीत तेवढ्यातच त्याचा काय होतो ऱ्हास, नैसर्गिक चक्र आहे. तर ते खाली एक 2, 1.5-2 फूट तो ते खाली जातंय. ज्यावेळी भुंगे असतात, मे मध्ये भुंग्यांचं मिलन होतं आणि ते जमिनीत जातं. मग तिथं झाल्यानंतर ते ज्यावेळी वर ऊर्जित अवस्थेत पावसाळ्यात वर येते ते, मग त्याला जर खाली खाद्य मिळालं तर ते वर येत नाही, खालच्या खालीच त्याचा जीवनक्रम पूर्ण होतोय. 10% आता माझा प्रयोग तसा सक्सेस झाला की वरती आल्यानं.
ते पाला ठेवण्याचा अजून एक फायदा काय, तर जिथं पाला ठेवला जात नाही, पाचट जाळली जाते, तिथं जीवाणू जगण्यासाठी काही जागाच राहत नाही.
हां
जिथं ओलावा असेल, मॉइश्चर असेल, गारवा असेल तिथं जीवाणू जगतात. सेंद्रिय पदार्थ गाडलेले असतील तिथं जीवाणू जगतात. मग ह्या उघड्या जमिनीमध्ये जीवाणू जगत नाही शक्यतो, कमी प्रमाणात राहतात. पण पाला काढला की खाली जीवाणूंची संख्या अफाट राहते, त्यामध्ये सगळ्या प्रकारचे जीवाणू वाढतात आणि हुमणी कंट्रोल त्याच्यामुळे हुमणी असेल, बुरशी असेल, वाळवी असेल, बऱ्यापैकी कंट्रोल करण्याचं काम ते करतं.
पाला ठेवण्यानंतर दुसरी एक समस्या आहे की साप जास्त येतात आणि असे पाला ठेवणारा जे साप येऊन मेली किती माणसं,
अशी पण उदाहरणं बघण्यात
आणि ज्यांचा पाला ठेवलेला नाही तिथं साप नसतात का?
मग हा पाला कुजवण्याची प्रक्रिया पण एक आहे. त्यासाठी सुरुवातीला सांगितलं डिकम्पोस्ट कल्चर, जे शेणखत कुजवायला आपण वापरलं तेच औषध आपण शेताला सोडू शकतो. आणि पाल्यावरती जर माती पडली तर तो लवकर कुजणार आहे, माती नाही पडली तर तो उन्हामुळे कुजणार नाही. त्यामुळे त्याच्यावरती माती टाकण्याचं काम लवकर झालं पाहिजे. बगला फोडतो म्हणतो ना आपण, बगला फोडल्यानंतर त्या पाचटीवर जर माती पडली तर त्याचा रिझल्ट लवकर येणार. या सगळ्या गोष्टी सगळ्यांनी ऐकलेत, प्रॉब्लेम सगळ्यांच्याकडे आहेत, पण त्याचं सोल्युशन एकत्र जवळ येऊन केलं पाहिजे. एकत्र आला तरच प्रॉब्लेम सुटतील.
खारावाड्याला कसं उत्पन्न वाढवू शकतो?
कशाला?
खारावाड्याला.
खरावाडा म्हणजे क्षारपड, जिथे
खारवाट.
क्षारपड जमीन.
जीवामृत.
शार्पट जमिनीला कुठल्या भागामध्ये
इथंच आहे खाली.
सेंद्रिय खतांचा वापर, परिपक्व सेंद्रिय खतांचा वापर होणं गरजेचं आहे. जमिनीमध्ये काही गोष्टी गाडल्या पण पाहिजेत. म्हणजे काय, एक ऊसाची पातळ, ताग ध्यांच्या गिरीपुष्प असेल, हिरवळीच्या खतांचा वापर जास्त पाहिजे आणि सेंद्रिय खतांचा वापर जास्त पाहिजे.
खरावाडा का झाला?
ते आता सांगायची कोणाला गरज नाही. आपल्या वाळवा तालुक्यात किंवा ह्या भागामध्ये असं म्हणायला हरकत नाही, या भागामध्ये त्याचं प्रमाण जास्त आहे.
हा, तालुक्यात आमच्या.